अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. 27 एप्रिल रोजी विकट संकष्टी चतुर्थी आहे व या दिवशी सर्व कष्ट निवारण्याचे उपाय आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शिवाय या व्यतिरिक्त इच्छापूर्तीचे उपाय देखील आपण जाणून घेणार आहोत. धार्मिक मान्यतेनुसार संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा केल्याने सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळू शकते. याशिवाय धन, संपत्ती, सौभाग्य देखील वाढते. त्याचप्रमाणे विकट संकष्टी चतुर्थी दिवशी श्री गणेशाची विधिवत पूजा करणारी व्यक्ती सर्व संसारिक संकटापासून मुक्त होऊ शकते. त्याचबरोबर त्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. आपल्या धर्मात विकट संकष्टी चतुर्थी अगदी शुभ मानली जाते. हा दिवस बुद्धी, ज्ञान आणि समृद्धीची देवता श्री गणेशांना समर्पित आहे. या दिवसाला संकष्टी चतुर्थीही असेही मानले जाते. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला शनिवारी दिनांक 27 एप्रिल रोजी आहे. सकाळी 8 वाजून 17 मिनिटापासून ही तिथी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी रविवारी 28 एप्रिल रोजी 8 वाजून 21 मिनिटांनी ही तिथी समाप्त होईल. 27 एप्रिल रोजी हे व्रत केले जाईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजा कशा प्रकारे करावी ते देखील आज आपण पाहणार आहोत. संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र घालावे व नंतर श्री गणेशाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करावी, म्हणजेच मूर्तीला अभिषेक करावा. नंतर कुंकुम तिलक देखील लावावा. पिवळ्या फुलाची माळ या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला घालायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा देखील लावायचा आहे व वैदिक मंत्रानुसार श्री गणेशाची आराधना देखील करायची आहे. संकष्टी चतुर्थीची व्रतकथा वाचावी, नंतर आरती करावी, नंतर आपल्याला मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवून घ्यायचा आहे व नंतर आपण उपवास देखील सोडणार आहोत. अशा प्रकारे संकष्टी चतुर्थीचं व्रत व पूजा केल्याने भगवान श्री गणेश आपल्यावर प्रसन्न होतात व आपली संकटे देखील दूर करतात. या व्यतिरिक्त इच्छापूर्तीसाठी काही उपाय सांगितले गेलेले आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाला मोदक गुळाचा नैवेद्य दाखवावा आणि झेंडूच्या फुलाची माळ देखील अर्पण करावी. हा उपाय केल्याने आपल्याला प्रत्येक कामात यश मिळू शकते. या दिवशी गणेशाला कुंकू अर्पण केल्याने सौभाग्य देखील वाढते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेश स्तोत्र पठण केल्याने संपत्ती प्राप्त होऊ शकते आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी शमीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान श्री गणेश आपल्यावर प्रसन्न होतात. शमीची पाने भगवान श्री गणेशांना अर्पण केल्याने दुःख व गरिबी दूर होते. जीवनातील संकटापासून मुक्ती मिळवायची असेल तर संकष्टी चतुर्थीच्या वेळी 17 वेळा गणेशाला दुर्वा अर्पण कराव्यात व ओम गण गणपती नमः या मंत्राचा जाप देखील करावा. याने सर्व संकटे दूर होऊन इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. धन्यवाद.